नमस्कार मित्रांनो, आज आपण मक्याच्या शेतामध्ये आलो आहे आणि मक्का एवढी छान आहे मित्रांनो की जवळपास मक्काची आम्ही ही लावण केली होती 14 जून रोजी, तर जवळपास आता एक महिना होऊन गेला आहे. एका महिन्यामध्ये मक्का एवढी छान आणि सुंदर बसली आहे की तुम्ही मक्काचं मी तुम्हाला एक एक झाड दाखवणार आहे. या मक्केसाठी मी कोणकोणते बियाणे आणि कोणकोणते खतं वापरले ते मी तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला या चॅनलवरती असे शेतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आज सकाळपासून जवळपास जमतेम फटकारे का होत नाही, पण या ठिकाणी पाऊस चालू झाला आहे आणि बऱ्याच दिवसापासून आपण पाण्याची वाट पाहत होतो. सर्व शेतकरी पाण्या वाचून तरसून गेला होता. तर जवळपास बऱ्यापैकी आपल्याला या ठिकाणी पाऊस बघायला मिळतो आहे आणि आपल्याला जसा पाऊस पाहिजे तसा अजून या ठिकाणी पडलाच नाही. मागच्या वर्षी मित्रांनो पहिला पाऊस एवढा चांगला पडला होता की नदी नाले पूर्ण भरून गेले होते. पण आता जवळपास श्रावण महिना येऊन गेला तर या ठिकाणी आपल्याला जो पाऊस पाहिजे तसा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाला नाही. म्हणजे अजून आपल्या विहिरीला पण पाणी आलं नाही, नाल्यामध्ये पाणी आलं नाही, नदीला पण पूर गेला नाही, तर एकदम खराब कंडिशन झाली आहे. तर श्रावण महिन्यामध्ये मला असं वाटतं की पूर्ण हा महिना पावसाळा जाणार आहे. तर मित्रांनो, चला आपण आता पुढचा व्हिडिओ पाहून घेऊ. हे बघा मित्रांनो, मक्काची क्वालिटी एकदम छान आहे आणि जिकडं पहा तिकडं मक्का एवढा चांगला बसून गेला आहे. हे बघा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खर्च खूप कमी केला आहे. हे बघा. तर आपली ही जी मक्का आहे ही मक्का आहे 5208. मित्रांनो, ही मक्का आपण लावली होती जवळपास 14 जून रोजी आणि आता या मक्काला जवळपास भरभरा एक महिना झाला आहे. एका महिन्यामध्ये मित्रांनो मक्का अतिशय चांगली आहे. मक्का याच्यापेक्षा पण चांगली असता, पण कारण असं झालं की जवळपास 15 दिवस झाले इकडे पाऊसच नाही आला, त्याच्यामुळे मक्का आपल्याला जशी पाहिजे होती तशी बघायला मिळत नाही. मित्रांनो, जवळपास 15 दिवसाची बखाडी या ठिकाणी पडली होती आणि जमतेम आता 2-4 दिवस झाले पावसाला सुरुवात झाली आहे, परंतु अजूनही आपल्याकडे चांगला पाऊस झालेला नाही. असंच थोडा थोडा पाऊस येतो, म्हणजे जवळपास आपण ते फटकार कसं म्हणतो तसं या ठिकाणी येतं. म्हणजे असा जोरात पाऊस आलाच नाही ना नाल्याला पूर आला आहे ना नदीला पूर आला आहे आणि याला कुठेच पाणी आपल्याला दिसणार नाही. फक्त की आपला जो माल आहे तो माल या ठिकाणी वाचताना आपल्याला दिसतो आहे. तर बघा, आपली मक्का पाठीमागं तुम्ही पाहू शकता, एकदम छान आहे. जर पाऊस जर चांगला असता तर ही मक्का जवळपास आपल्या डोक्याच्या वरती या ठिकाणी निघून गेले असता, पण शेवटी पाऊस जो असतो तो आपल्या हातामध्ये नसतो, तर आपल्याला त्या गोष्टीवर काही विलाज नसतो. आणि आता या मक्काचा जो मारा आपण ठेवला आहे तो मारा आहे जवळपास 1.75 फुटाचा आणि मक्काचं जे अंतर आहे ते आपलं जवळपास 1 फुटाचं जवळपास अंतर आहे. आणि मक्काचे जे आपण खते जे टाकली होती, आपण जो पहिला डोस मक्काचा दिला होता तो दिला होता दाणेदार आणि युरिया. आणि बघा मक्काचा दांडा बघा, हे बघा मक्याचे जे खोडे ते बघून घ्या कसं आहे ते. आणि जवळपास मक्का जी आहे ती पूर्ण आपल्या डोक्याच्या जवळपास येऊन गेले. हे बघा, ही जी मक्काची हाईट तुम्हाला दिसते, हे जर पाऊस असता तर ही मक्काची हाईट आपल्या डोक्याच्या वरती लिहून गेले असता आणि मक्काला तुरे पण येऊन गेले असता. कारण मक्काचा जो वाढाचा जो टाईम असतो तो या ठिकाणी निघून गेला आहे. जवळपास 15 दिवस पाऊस नसल्यामुळे मक्काचा जो वाढीचा जो टाईम असतो तो या ठिकाणी निघून गेला आहे. तर आपल्याला थोडाफार या ठिकाणी मक्काचा झटका आपल्याला बसणार आहे, कारण पाऊस जर वेळेवर असता तर आपले मक्काचा जो हंगाम आहे तो या ठिकाणी आपला बरेपुरता चांगला असता. आणि जे काही आपलं काळीची जी जमीन आहे त्या काळीच्या जमीनमध्ये आपला हंगाम थोडाफार थोडं नुकसान तर झालंच आहे, बऱ्यापैकी आपल्याला हंगाम चांगलाच बघायला मिळणार आहे. हे बघा, काळीचं क्षेत्र आणि लाल माती क्षेत्र याच्यामध्ये किती फरक आहे ते मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता आपल्या पाठीमागची जी जमीन आहे हे बघा, हे जे जमीन, हे जी मक्का तुम्हाला या ठिकाणी दिसते हे पूर्ण काळीचा भाग आहे. हे बघा, हा पूर्ण काळीचा भाग आहे. मक्काची क्वालिटी पण बघा, मक्का एकदम काळी शार आहे. आणि तुम्हाला मक्काचा दांडा दाखवला, मक्काचं खोड पण दाखवलं, एकदम जाड आहे आणि मक्का चांगला वाढून पण गेला आहे बघा. आणि आता आपण जे काळीची जमीन होती ती आपण बघितली आणि या शेतामध्ये दोन प्रकारची जमीन आहे, एक काळीचा भाग आहे आणि एक लाल मातीचा भाग आहे. तर बघा, हे आपण काळीचं क्षेत्र बघितलं आणि आता आपण जे बरडी जमीन आहे याच्या शेजारी जमीन आहे तिच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती फरक आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, आता ही जी जमीन आहे हे पण काळीची जमीन आहे आणि बरडी जी जमीन आहे हे बघा, आता हे जे इकडे हे पूर्ण लाल मातीची जमीन आहे, हिच्यामध्ये मक्का बघा. हे बघा, क्षेत्र एकच आहे. हे बघा, इथून इकडे मक्काचा फरक दिसतोय.
असा पूर्ण पट्टा हा लाल मातीचा आहे. बघा, मी तिथला तीच उभा आहे. हे जे मागची जमीन आहे ते काळी जमीन आहे आणि मी आता कॅमेरा थोडा मागे फिरवतो, म्हणजे तुम्हाला लाल मातीमध्ये आणि काळी मातीमध्ये किती फरक असतो ते कळून जाईल. हे बघा, आता माझ्या पाठीमागची जी जमीन आहे हे पूर्ण लाल माती जमीन आहे आणि लाल लाल माती जमीनमध्ये आणि काळीच्या मातीमध्ये किती फरक ते बघा. हे बघा, आपण थोडं या मक्यामध्ये फिरू म्हणजे तुम्हाला या मक्याचं लांबी रुंदी पण कळून जाईल. हे बघा, आता आपण या शेतामध्ये आलो आहे. तर बघा, आपण जो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिले सांगितलं ते जी मक्का आहे काळीच्या शेतामध्ये, ती मक्का आपल्या डोक्याच्या जवळपास येऊन गेली आहे. आणि हे जे लाल मातीचं क्षेत्र आहे हे बघा, हे म्हणजे पूर्ण असं आपल्या जवळपास कंबरच्या जवळपास हे मक्का इथे या ठिकाणी आले. बघा मित्रांनो, आपला हंगाम म्हणजे खरं तर पावसावरती अवलंबून असतो. कारण या ठिकाणी जर पाऊस चांगला झाला असता, 15 दिवस जर पाऊस आला असता तर हे जे लाल मातीचे शेतं आहे यांना म्हणजे जवळपास 2 ते 3 दिवसाआड आपल्याला या ठिकाणी पाणी लागतं. तर काळीची जे जे जमीन असते त्यामध्ये पाणी खूप जिरतं, म्हणजे त्याला जवळपास 7-8, 10 दिवस 15 दिवस नाही पाऊस आला तरी आपल्या मालाला तेवढं नुकसान होत नाही. पण हे लाल मातीचं जे क्षेत्र असतं याच्यामध्ये म्हणजे आपल्याला 2 दिवस झाले, 3 दिवस झाले म्हणजे आपल्याला पाऊस यायलाच पाहिजे, तर आपला हंगाम या ठिकाणी चांगला येतो. मित्रांनो, चला व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो आहे. चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब मारा आणि कमेंट करा. धन्यवाद.